नमस्कार, मी Umesh Padilkar. आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा दिवस म्हणजे तुळशी विवाह आणि तुळशी विवाह सोहळा म्हणजे हा उत्सव कोकणात खूप मोठ्या आनंदाने उत्सव साजरा केला जातो. आपण हे पाहू शकता, आमच्या घरीची तुळस आम्ही कशा पद्धतीने हिला रंगरंगोटी केलेली आहे. आमच्याकडे अशी पद्धत आहे, आम्ही सर्व वाडीतले एकत्र येऊन आम्ही सर्वांचे तुळशी विवाह लावतो. चला तर मग आपण वाडीतील सर्व तुळशी विवाहाचा आनंद घेऊया.
स्वस्ति श्री गणनायकं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लालो मुरुडं विनायकमलं चिंतामणि थेवरं लेण्याद्रि गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओदरं ग्रामे राजसंस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलं. शुभलग्न.
माळा कारे परस्परे करगळा घालो निगो पांगणा गाती नाचती पाहती अवघिया एका जगत जीवना सोन्याचे मणी ओविले भुजगुणे गोऱ्या शशे कानना पाचूचे पदकस्थळी स्मरमना श्रीदेवकी नंदना. शुभलग्न.
मोठे दोंद कटी फणींद्र बरवा भाळी शशी शोभतो हस्ती अंकुश लड्डू पद्य परशु दंतीरा झळकतो पायी पैंजण घागरी ऋणझुणी प्रेमे बरा नाचतो ऐसा देव गणेश तो वधूवरा कुर्यात् सदा मंगलम. शुभमंगल.
आले मूळ म्हणून या प्रथम जे कन्या निघे सासरी माता भूषण घालून म्हणतसे सांभाळतो डेसरी बाळी कुंकुम लावून फळ नवे ओटी मध्ये घातले बाळा सगदद होय अश्रू जलही गालावरी पातले शुभलग्न.
त्यासी म्हणे जय जय रुक्मावडील त्यासी पुसणे पुऱ्यांचा मंगलम परमात्मा रघुवीराना तो कळता लागे मृगा पाठीशी बागे कोणी रावणा हरोनिया नेली सीता ती कशी तिचा शोध करावया रघुपती हिंडे अरण्यातिरी होणारासी उपाय काय सहसा लल्लाट रे ही करे शुभ लग्न.
चला या या जवळ या, जवळ या.
शुभ लग्न.
सावधान श्रेष्ठ असे विवाह म्हणजे आहे मधु मिलन दोघांच्या मधुजीवनी मधुरता घेऊ नये तो क्षण भाग्याचा दिन आज हा उगवला ही तो हरीची कृपा आता लीन प्रभुपदी तू रहा कोर्या सदा मंगलम शुभमंगलम.
लग्न.
शुभलग्न.
सावधान.
मोठे दोन कटी फणींद्र बरवा, भाळी शशी शोभतो हस्ती, अंकुश लड्डू पद्म परशु, दंती हिरा झळकतो, पायी पैंजण घागरी रुणझुणी, प्रेमे बरा नाचतो ऐसा देव गणेश तो वधूवरा. कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल.
गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल.
सावधान. शुभलग्न.
गोत्रे भिन्न परस्परा उनितची, की भिन्न ज्यांची कुळे जेथे एकची होती ती वरवधू. आजन्म ज्यांच्यामुळे जेथे ईश हरी कृपे सदनी, दाम्पत्य वैवाहिक शुभमंगल.
गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडके पूर्णा पूर्ण जले समुद्र सहित कुर्यात् सदा मंगल.
कार परस्परे करगा घालोनी गोपांगणा गाती नाचती पाहती अवघिया. एका जग जीवना सोन्याचे मनी ओविले भुजगणी. गोऱ्या शशांक कानना पाचूचे पदक स्थळी करमणी. श्रीदेवकी नंदनं शुभमंगल.
आली लग्न घटी समीप नवरा घेऊनिया वाघरा मधुपर्क पूजन करा. अंतस्फटा ते धरा दृष्टादृष्ट वधूवरान करता दोघे करा उभी वाजंत्री बहुगलबलाट करणे. कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल.
आले लग्न घटे समे बनवरा घेऊनिया वाघरा गुर्यते मधुपर्क पूजन करा. अंतस्फटा ते धरा दृष्टादृष्ट वधूवरान करणे दोघे करा उभी वाजंत्री बहु गलबलाट करणे. कुर्यात् सदा मंगल
शुभमंगल. सावधान.
शुभलग्न स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लालो मुरणं विनायकमलं चिंतामणि सेवरं लेण्याद्रि गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे राजसंस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलम. शुभलग्न.
राजा भीमक रुक्मिणी नयने देखो चिंता करे ही कन्या सगुणा रूपानुपवरा कौनासी म्या देई जे आता एक विचार कृष्ण नवरा त्यासे समर्पू मने हे रुक्मी पुत्र वडील त्यासी पुसणे कुर्या सदा मंगलम शुभमंगल.
वाजेती सनई वसा चवघडा दारात तो मंजुळ आले आप्त सखे विवाह समयी चिंतावया मंगल पाहोनी उभया इथे वधूवरा सानंदती मानसी देती आशिष लाडक्या वधूवरा कुर्यात सदा मंगलम शुभ.
गंगा सिंधु सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका शिप्रा वेत्रवती महासुर नदी ख्याता गया गंडके पूर्णा पूर्ण जले समुद्र सहित कोर्या सदा मंगल शोधक.
कुर्या सदा मंगलम शुभमंगल.
सावधान.
मोठे
दमावे.
महादेव गाडे ज्या रसगुल्ले पूजा केले आहे ते मान्य करून घे.
नाही, तेवढी कमी कशी ठेवलं? छान नाही?
सुदामा जावे रे जावे ओ माघारी सुदामा. हा मग या. अक्षता.
काय सांगणार बुवा या माणसाने बुवा?
अक्षता आणून ठेवायची.
अरे अरे, पहिलीच बघ माझा झाला. भिन्न परस्पर उनितसी की भिन्न ज्यांची कुळे जेणे एकची होती ती वरवधू आजन्म ज्यांच्यामुळे ते ईश रूपे घडून सदनी मांगल्य वैवाहिक दाम्पत्य चिरनित्य शंकर कृपे तू यात सदा मंगल शुभमंगल.
झाले श्री भरताची या कुळहरी भक्ताग्रणी पांडव होते 100 अंधपुत्र कपटी भाऊ तया कौरव बंधू द्वेष करोनिया प्रीत मिळे अंतिरणी दुर्गती गीता कोणी कृष्ण भक्त तरले ऐसे महाभारती शुभमंगल. मोठे दोन कटे फणींद्र बरवा भाळी शशी शोभतो हस्ती अंकुश लड्डू पद्म परशो दंती हिरा झलकतो पाय पैंजन घागोरे ऋणजुने प्रेमे बरा नाचतो ऐसा देव गणेश तो वधूवरा कोर्या सदा मंगल शुभमंगल.
सावधान.
आले मूळ म्हणून या प्रथम जे कन्या निघे सासरी, माता भूषण घालून म्हणतसे, सांभाळतो रे सरी बाळी कुंकुमला उन फळ नवे, ओटी मध्ये घातले बाळा सगद होय जलही गालावरी पातले शुभलग्न.
तुळशीबाई दत्ताराम शुभ जलपूजा पूजा केली आहे ते मान करून घे आणि त्यांच्या मुलामध्ये.
शुभमंगल. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लालो मुरुडं विनायकमहं चिंतामणि थेऊरं लेण्याद्रि गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामो श्रीरांजनसंस्थितं गणपते कुर्या सदा मंगलं शुभमंगल.
लाभो संतती संपदा बहु तुम्हा, लाभो तही सद्गुण साधोनी स्थिर कर्मयोग फुला व्हा बांधवा भूषण सारे राष्ट्र दुर्ये निकतिथी कीर्ती करा उज्ज्वल साईष्टा श्रम हा तुम्हा वधूवरा कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल.
तुळशीबाई यशवंत पडिलकर सर्व शिवने पूजा केली आहे, ते मान्य करून घे आणि त्यांच्या मुळामाता ते संभार पडिलकर बाय.